नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कर्मचाऱ्यांच्या जून महिन्याच्या पगारासोबत सात टक्के वाढीव महागाई भत्ता, त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सुविधामध्ये वाढ करण्यास राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात विविध कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये बस महामंडळ कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांवर निर्णय घेण्यात आले. राज्यातील बस महामंडळ कर्मचाऱ्यांना जून दोन हजार पंचवीसपासून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता देण्याचा निर्णय सदर बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. सध्या सदर कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो, त्यामध्ये आणखीन साठ टक्के वाढ करण्यात आली आहे. तर महागाई भत्त्याची थकबाकीबाबत निधीची उपलब्धता पाहून निर्णय घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर कर्मचाऱ्यांना आनंद दिघे वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना यापैकी एक योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास नऊ महिनेऐवजी बारा महिन्यासाठी देण्याचा निर्णय सदर बैठकीमध्ये घेण्यात आला आहे.